नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता यशवंतने मोठा निर्णय घेतलेला असतो आणि तो शुभाला सांगत असतो की मी ठरवलेलं आहे, मकरंद आणि स्वीटीचं लग्न हे साधेपणानेच होणार. सीमाच्या बोलण्यामध्ये तथ्य आहे, इतका खर्च आपण करायलाच नको. आणि हे मात्र आता यशवंत तिला सांगून मोकळा होतो. इकडे मात्र शुभा खूप समजवण्याचा प्रयत्न करते, परंतु यशवंत काही ऐकायला तयार नसतो. कारण आता लग्नावर एवढा खर्च करणं हे खरंच चुकीचं आहे हे त्याला म्हणणं पटलेलं असतं. दुसरीकडे सीमा आणि समीर दोघांमध्ये बोलणं सुरू असतं तेव्हा समीर म्हणतो तू चुकीचं वागते आहे, परंतु सीमा म्हणते का, जेव्हा आपल्याला पैशाची गरज होती, आपलेही स्वप्न आहे, आपले पैसे बिल्डरकडे अडकले तेव्हा कोणी म्हटलं नाही की तुम्हाला आम्ही मदत करू का? तेव्हा समीर म्हणतो अगं पण आपले पैसे, आपलं घर, ते आपलं स्वप्न आहे, त्यात आई बाबा काय करणार? मग आता सीमा म्हणते मग तेच मला म्हणायचं आहे, मग त्या दोघांची लग्नाची जबाबदारी त्यांची आहे ना, आपली नाहीये. असं म्हणून आता ती समीरवर चिडते. त्यावर आता समीर म्हणतो तू थोडं समजून घे. तर ती म्हणते हो बरोबर आहे, मीच प्रत्येक वेळेला समजून घ्यायचं, तुला ना कधी कळणारच नाही. आणि असं म्हणून आता मला झोपायचं आहे आणि ती झोपायला निघून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र देवापुढे आता शुभांगी दिवा लावते आणि तिची नेहमीची कामं करायला सुरुवात करते. त्यानंतर ती सगळ्यांसाठी चहा बनवते आणि चहा घेऊन जाणारच असते. इतक्यात यशवंत तिच्या हातातला ट्रे खाली घेतो आणि तो टेबलवर ठेवून तिलाही बसायला लावतो. त्यानंतर तो सगळ्या मुलांना आवाज देतो आणि सगळीजण येऊन बाहेर बसतात. त्यानंतर आता लगेचच सीमाला यशवंत म्हणतो तुला ग्रीन टी हवी आहे ना, आणि असं म्हणून त्याला आता सगळ्यांना चहा देतो. त्यानंतर मात्र आता तो म्हणतो की मी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि असं म्हणून तो सांगू लागतो की आता मकरंद आणि स्वीटीचं लग्न अगदी साध्यापणाने होणार आहे हे मी ठरवलेलं आहे. त्यामुळे आता सगळ्यांचाच मूड खराब होतो, पण मात्र आता फक्त सीमाला फारच आनंद होतो. त्यानंतर रूममध्ये आता मकरंद खूप नाराज असतो. स्वीटी मात्र त्याला समजवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा तो म्हणतो तुला वाईट वाटलं नाही का? तेव्हा ती म्हणते वाटलं आहे ना, पण यामध्ये आपण काय करू शकतो सांग. तर तेव्हा आता मकरंद म्हणतो खरं तर मला वहिनींचं कळतच नाही. पहिले तर त्यांनीच हा मुद्दा उठवला होता की आमचं लग्न शेकडो लोकांनी बघितलं आहे, तुमचं लग्न कोणी पाहिलं तरी आहे का? काय पुरावा आहे? आणि आता त्यांच्यामुळेच हा सगळा गोंधळ झालेला आहे. आणि दुसरीकडे मात्र त्यांचं सगळं बोलणं आता शुभा बाहेर उभी राहून ऐकत असते. इकडे बिल्डर मात्र आता सीमाला फोन करून धमकी देत असतो. दुसरीकडे मात्र सीमानी आता काय करावा हा प्रश्न तिच्या डोक्यात असतो आणि इकडे शुभा आता आपल्या रूममध्ये रागानेच जाते आणि त्यानंतर मात्र त्यांनी त्या बरणीमध्ये ठेवलेले जे काही स्टोन असतात ते ती काढून घेते आणि त्यातले 5 स्टोन आता यशवंतच्या समोर करते आणि हे 5 लाख रुपये मी घेत आहे असं ती सांगू लागते. तर तेव्हा तो नकार देतो, एवढा खर्च आपल्याला करायचाच नाहीये लग्नासाठी असं म्हणून तो पुन्हा त्या बरणीमध्ये ते स्टोन टाकून देतो. इकडे मात्र आता शुभा त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, तेव्हा तो म्हणतो, अगं सीमाचं म्हणणं अगदी बरोबर आहे, हा खर्च करणं योग्य नाही. परंतु आता ती पुन्हा त्याला समजावू लागते. दुसरीकडे बिल्डर आपल्या मालकाला सांगू लागतो की ती बाई काही हालचालच करत नाहीये, काय करावं? तर तेव्हा तो म्हणतो, अशी कशी करत नाही, तिला करावीच लागणार आहे. दुसरीकडे मात्र शुभा म्हणते, आपल्या मुलाच्या आनंदासाठी आपण एवढंही नाही करायचं आणि स्वीटीला काय वाटेल? तर यशवंत म्हणतो, स्वीटी समजूतदार आहे, ती समजून घेईल. तर तेव्हा ती म्हणते, हो बरोबर आहे, ती समजून घेईन म्हणून तिला असं वागवायचं का, हे चुकीचं आहे आणि आपल्या मुलांच्या आनंदासाठी आपण नाही करायचं तर कोणी करायचं? तर तेव्हा यशवंत म्हणतो, बरोबर आहे. आणि तो तिला विचारतो, हे काय तुझ्या बांगड्या कुठे आहे? तेव्हा मात्र आता शुभा घाबरते, कारण आता शुभाने तिच्या बांगड्या मोडूनच स्वीटीसाठी दागिना केलेला असतो आणि हे मात्र आता यशवंतच्या लक्षात येतं आणि त्याला प्रचंड राग येतो. इकडे मात्र शुभाचा नाईलाज होतो आणि ती त्याला काही बोलू शकत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.